शेतकऱ्यांसाठी पैसे नाही, सरकार कर्जमाफी आता नाही तर कधी करणार? अनिल देशमुखांचा सवाल. पावसाची सुरुवात होऊन खरीप पेरण्यांना सुरुवात झाली असताना राज्यात अनेक ठिकाणी रासायनिक खतांचा तुटवडा जाणवतो आहे. युरिया, DAP आणि मिश्र खतांचा विदर्भात 20 ते 30% तुटवडा आहे. राज्य शासनाने लवकरात लवकर पुरवठा वाढवावा, अन्यथा काळाबाजार होण्याची वेळ येईल. शेतकरी अडचणीत असताना खतांच्या किमतीत वाढ होते आहे. किमतीच्या वाढीवर सरकारने नियंत्रण ठेवावे. सुरुवातीला नियोजन करायला हवं होतं, मात्र कृषी विभाग आणि राज्य सरकारने ते नियोजन केलेलं नाही, म्हणून अडचण निर्माण झाली आहे. सोबतच कर्जमाफीची योग्य वेळ नेमकी कोणती? आज लागवडीसाठी शेतकऱ्यांकडे पैसे नाहीत, त्यामुळे हीच तर योग्य वेळ आहे, अन्यथा 5 वर्षाच्या अखेरच्या महिन्यात कर्जमाफी करणार का, असा संतप्त सवाल राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांनी सरकारला जाब विचारला आहे. devendrafadnavis यांची योग्य वेळ ही नक्की कधी येणार? विधानसभा निवडणुकांच्या आधी आपल्या जाहीरनाम्यात आपण वचन दिलेलं आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल, लाडक्या बहिणींना 2100 रुपये दिले जातील. लाडक्या बहिणींना त्यांचे पैसे दिले नाहीत, आहे ते सुद्धा कमी केलेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आपण जाहीर भाषणं केली आहेत आणि आता अर्थमंत्री ajitpawar म्हणतात अशा कोणत्याही प्रकारचं वचन अथवा आश्वासन दिलेलं नाही. कर्जमाफीची घोषणा कधी करणार आहेत? शेतकऱ्यांच्या 10,000 आत्महत्या झाल्यावर का 1 लाख आत्महत्या पूर्ण झाल्यावर, असा सवाल शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केला आहे.
असं आहे की काही भागात महाराष्ट्राच्या, विदर्भाच्या काही भागात पावसाची सुरुवात झाली आहे. खरीप हंगामाच्या काही भागात पेरण्याची सुरुवात झाली आहे. पण ही होत असताना मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये रासायनिक खताचा तुटवडा मोठ्या प्रमाणात भासतोय. आज शेतकऱ्यांना DAP खताची आवश्यकता आहे, युरियाची आवश्यकता आहे, मिश्र खतं जे आहेत 15 15 15, 16 16 16, 10 26 26, 14 35 14 असे जे मिश्र खत आहेत त्याची सुद्धा मोठ्या प्रमाणात आवश्यकता आहे. पण हे सर्व खताचा पुरवठा ज्या पद्धतीनं राज्य शासनाकडनं पाहिजे तसा पुरवठा नाही आहे. DAP आतापर्यंत मागणीच्या फक्त 20 ते 30% DAP फक्त विदर्भाच्या बाबतीत विचार केला तर विदर्भामध्ये आलेला आहे. मोठ्या प्रमाणात DAP ची मागणी आहे, फक्त 20 ते 30% पुरवठा DAPचा आहे. युरियाचा 30 ते 35% पुरवठा आहे. मिश्र खतं मी जे सांगितले 3-4 जे अतिशय मागणी आहे त्याचा सुद्धा कमी पुरवठा आहे. त्याच्यामुळे रासायनिक खताचा राज्य शासनाकडनं पुरवठा कमी असल्यामुळे शेतकऱ्यांची फार मोठी अडचण होत आहे.
त्याच्यामुळे हा पुरवठा लवकरात लवकर राज्य शासनाने वाढवला पाहिजे, नाहीतर त्याचं मग शेवटी वाढीव दरामध्ये ब्लॅक मार्केटिंग सुद्धा याची पुढील काळामध्ये होण्याची शक्यता आहे. युरिया जो आहे, युरिया आपल्याला माहित आहे की मोठ्या प्रमाणात ज्या भागात धानाची शेती होते, आमच्या विदर्भात पाहिलं तर गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर जिल्ह्याचा काही भाग, या भागात धानाच्या पिकासाठी युरियाची आवश्यकता पडते, त्याचा सुद्धा मोठ्या प्रमाणात शॉर्टेज आहे. त्याच्यामुळे हा तुटवडा लवकरात लवकर राज्य शासनाने रासायनिक खताचा दूर केला पाहिजे. आणि त्याचबरोबर ज्या भरमसाठ किमती या सर्व रासायनिक खताच्या वाढल्या आहेत, जवळजवळ जे 14-35-14 जे रासायनिक मिश्र खत आहे त्याची जवळजवळ 300 रुपये त्याच्यामध्ये वाढ झाली आहे. तुमचं 16-16-10 मध्ये 250 रुपये झाली आहे. तुमच्या 10-26-26 मध्ये 200 रुपये वाढ झाली आहे. त्याच्यामुळे खताच्या किमतीमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. पहिले शेतकरी अतिशय अडचणीत आहे. राज्य शासनाने सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करू, devendrafadnavis यांनी सांगितलं होतं आम्ही कर्जमाफी करू. आता devendrafadnavis पुन्हा मुख्यमंत्री झालेत, म्हणून त्यांना विनंती आहे की त्यांनी दिलेलं आश्वासन लवकरात लवकर पूर्ण करावं, कारण की शेतकरी अतिशय अडचणीत आहे आणि या अडचणीच्या काळामध्ये जर त्यांची कर्जमाफी केली नाही, त्यांना रासायनिक खत उपलब्ध करून दिलं नाही, रासायनिक खताच्या किमती त्या निमित्तानं ज्या वाढलेल्या आहेत त्या कमी केल्या नाही, तर अजून शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत जाईल आणि मोठ्या प्रमाणात त्याच्यामुळे पुढील काळामध्ये आत्महत्या होऊ शकतात. याच्या बाबतीत राज्य शासनाने लवकरात लवकर पावलं उचलली पाहिजे, रासायनिक खताचा पुरवठा व्यवस्थित केला पाहिजे आणि रासायनिक खताच्या किमतीमध्ये वाढ झाली आहे ती कमी केली पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Nagpur.